वृद्धाश्रम व अनाथ आश्रम या ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासंदर्भात छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आज आमचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक, निराधारांचे आधार आदरणीय भैयासाहेब माने यांच्या 64व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते युवराज माळी यांच्या सहयोगाने आज तुम्हाला ब्लँकेट वाटप, थंडीच्या दिवसात मायेची ऊब या ठिकाणी युवराज माळी तुम्हाला देत आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक, कागलचे माजी नगराध्यक्ष आदरणीय धवलजी बोते साहेब, माजी उपनगराध्यक्ष सतीश घाडगे, माजी उपनगराध्यक्ष सौरभ पाटील, कागल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष संजय चितारी साहेब, तसेच उदय पाटील, विष्णू कुंभार, त्यानंतर माझे मित्र परिवार सुमित माने, अल्फाज नदाफ, तसेच माझा क्लासमेट, या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. बोते साहेब, गेली 4-5 दिवस आपण उपक्रम घेत आहे, त्यातला अतिशय चांगला उपक्रम म्हणावा लागेल या ठिकाणी, कारण की ज्यांना या जन्माला देवानं घातलेलं असते, पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजानं किंवा त्यांनी त्यांच्या परिवारानं नाकारलेल्या माणसांना या ठिकाणी अमर पवार यांचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं की अशा माणसांना त्यांनी या ठिकाणी मायेची ऊब देण्याचा छोटासा प्रयत्न करतात. अमर पवार व शुभांगी पवार यांना खरोखर माझा त्यांना सलाम आहे. अशा या त्यांच्या चांगल्या उपक्रमाला या आमच्या भैयासाहेब माने यांच्या वाढदिवसानिमित्त का असेना या ठिकाणी युवराज माळी यांनी चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल युवराज माळींचं पण अभिनंदन करतो आणि खास करून या पवार कुटुंबियांचं पण आम्ही तुमचं मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही या चांगल्या ज्यांना समाज बघत नाही किंवा ज्यांना परिवार बघत नाही अशा लोकांना तुम्ही साथ देता, त्यांना मायेची ऊब देता. खरंच तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि तुमच्या या समाज उपक्रमी कार्यक्रमाला आमच्या सर्व परिवाराकडून, आलेल्या सर्व मान्यवरांच्याकडून आमच्या शुभेच्छा राहतील आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, तुमचं हे कर्म सत्कर्मी लागो अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.